नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असते. आज आपण वास्तूनुसार बघणार आहे की आपल्या घरामधली उत्तर दिशा म्हणजे नॉर्थ दिशा आपल्याला काय सांगतं आणि मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं आपल्या सगळ्यांना उपाय सांगत असते. मग आज मी आपल्याला सांगणार आहे की जसं आपण कोणतंही स्वप्न बघतो ना, माझं लवकर घर झालं पाहिजे, माझ्याकडे नवीन कार आली पाहिजे, माझे नाते खूप छान असले पाहिजे आणि मनी मॅग्नेटसारखा पैसा माझ्याकडे आकर्षित व्हायला पाहिजे. मग आपण काय करायचं? लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण नेहमी ऐकत असतो की मी नेहमी लगातार लॉ ऑफ अट्रॅक्शनविषयी आपल्या सर्वांसोबत बोलत असते. मग आज याच विषयावरती बोलणार आहे आणि मी माझ्या हिलिंग पॉवर सांगते, माझ्या स्वतःचे रिझल्ट सांगते आपल्या सर्वांना. की जसं हे माझं बेडरूम आहे, आता बेडरूममध्ये मी व्हिडिओ शूट करत आहे पण आपल्याला फक्त दाखवण्यासाठी, ओके. तसं मला माझी पर्सनल लाईफ दाखवायला आवडत नाही. तर आता ही एक पेंटिंग आहे आणि आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल, आम्ही तसा पण फोटो शेअर करेल. या पेंटिंगमध्ये बघा, एक लेडीज आहे, हातामध्ये कळस आहे, म्हणजे प्रॉस्पेरिटी बंडल्स कळस आहे. कळस काय करतो? आपल्या घरामध्ये आपल्याला शुभ कार्य म्हणजे शुभ शुभ चांगले चिन्ह देतो. ओके. सेकंड, तिच्या हातामध्ये कमळ आहे. कमळ काय करतं? आपल्याला खूप सारं सुख समृद्धी वैभव देतं. म्हणून लक्ष्मी माता काय करते? आपल्याला सुख समृद्धी वैभव देतं. त्यानंतर जसं रिलेशनशिपसाठी आहे, मनी फ्लो होण्यासाठी मनीचा नळ आहे. इथे तुम्ही बघा, एक व्यक्ती उभा आहे की ज्याच्या आजूबाजूला सगळं काही स्वप्न पूर्ण होत आहे. अशा प्रकारे मी हे पेंटिंग तयार केलेली आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन याच्यामध्ये भरपूर काही आहे. जसं कल्पवृक्ष आहे, आपण म्हणतो ना इंद्र भगवानांच्या दरबारामध्ये कल्पवृक्ष आहे, पण कोणी गेलाय का बघायला? कोणी बघितलंय का? नाही. असं म्हणतात ना की ती कल्पना आहे आणि आपल्या वेदांमध्ये अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे, तेच आपण फॉलो करत आहे. तर जर आपल्याला वाटते की चांगला पैसा आकर्षित झाला पाहिजे, माझे नाते चांगले झाले पाहिजे, मला जे पाहिजे ते मला मिळालं पाहिजे, तुम्ही जेव्हा झोपता तुमच्या बेडरूममध्ये तुमचं डोकं साऊथ म्हणजे दक्षिणेकडे असावं, त्यांनी ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आपले जे पाय असते है ना, आपलं उतरता आहे ना, हे असं चढता आहे, पण हा क्रम डोक्यापासून खाली उतरता आहे. मग आपले पाय नॉर्थ म्हणजे उत्तरेकडे असायला पाहिजे. आणि जसं तुम्ही झोपेतनं उठता या तुम्ही झोपत आहे, तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर ही फ्रेम असायला पाहिजे. ही फ्रेम तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकता. बिग आणि स्मॉल साईज अवेलेबल आहे. आणि बघा, तुम्ही स्वतः पण बनवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण तुम्हाला जे पाहिजे ते जर तुमच्या समोर असेल वास्तूनुसार तर ते तुमच्यावरती काम करतं. आणि नॉर्थ उत्तर दिशा कशाची आहे? कुबेर भगवानांची आहे. उत्तर आपण म्हणतो ना की मी समोरच्याला पटकन उत्तर देणार आहे, माझा टाइम येऊ दे, मी तुला दाखवणार आहे की माझ्याकडे पण काय आहे. म्हणून उत्तर दिशेला जेव्हा तुम्ही कोणती पण तुमची विश लिहून ठेवत असेल या तुम्ही तुमची करन्सी जी आपली इंडियाची आहे, 500ची नोट आहे, तुम्ही ती पण लावू शकता. आणि तुम्ही ज्या प्रकारे विचार करत आहे झोपताना, सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला हे दिसत आहे.
किती तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल ना की बापरे, मला चांगला जॉब मिळाला, पैसे मिळाले, माझे रिलेशनशिप खूप चांगले झालेले आहे. मग अशाच प्रकारे हे फ्रेम आपल्याला लावायची आहे आणि काही दिवसामध्ये मी स्वतः सांगते, खरंच या घटना घडतात आपल्यासोबत. सॉरी, घटना नाही, या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. आणि सर्वात मेन, सगळ्यात मोठी गोष्ट एकच आहे की तुम्ही विचार करत आहे आणि तेच तुम्हाला दिसत आहे.